आणि पुरुषांच्या ओठावर मिशी कुणामुळे जिवंत असेल तर महाराष्ट्राच्या राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे. म्हणून सगळ्यांनी या पोवाड्यामध्ये सहभागी व्हायचं. जर त्यावेळेला महाराजांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला नसता तर आपण सगळे धोक्यात राहिलो असतो. आपल्या सगळ्यांना धोका बसला असता, धोका खाल्ला असता आपण. मिशा गायब झाल्या असत्या, दाढ्या वाढल्या असत्या, टोप्याचे आकार बदलले असते, देवघर तर राहिलंच नसतं, देवळात मूर्त्या राहिल्या नसत्या, आपल्या कपाळावरचं कुंकू संपलं असतं, डोळ्यात आपण काजळ लावलं असतं. पण हे जे काही आपली परंपरा, आपल्या रीतिरिवाज, आपली संस्कृती टिकली आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांचं या महाराष्ट्रावर खूप मोठे उपकार आहेत. म्हणून एकदा प्रेमानं श्रद्धेनं महाराजांचा पोवाडा गाऊ. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गणी मालक साठे चावा, डोक्यात गणी विहिकावा, भेटीचा धाडला सांगावा. माझ्या ताई दादानो, महाराष्ट्रातली 18 पगड जात छत्रपती शिवाजी महाराजांनी एका छत्राखाली आणली. एका विचारानं, एका दिलानं, एका विषयानं सगळे भारावून गेले. प्रत्येकाच्या मनामध्ये एकच विषय, स्वराज्य, स्वराज्य, स्वराज्य. त्याच्यासाठी माणूस स्वतःची जात पात धर्म पंथ सगळं बाजूला ठेवून महाराजांच्या या मोहिमेमध्ये, या कार्यात सहभागी झाला. महाराजांच्या स्वराज्याच्या उभारणीमध्ये मराठा, धनगर, वंजारी, तेली, तांबोळी, माळी, साळी, कोळी, लोहार, सुतार, चांभार, हरिजन, सगळ्या जाती धर्माचीच काय, इस्लाम धर्मीय बांधव सुद्धा होते. सगळ्यांना एका आईची लेकरं आहेत अशी भावना त्यांच्या मनात निर्माण केली. आणि मग अफजल खानाला जेव्हा त्याला मारण्याचा विषय आला, त्याला हरवण्याचा विषय आला, त्यावेळेला महाराजांनी काय केलं ते ऐका. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान झाला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजा त्या करामती, त्यासी नाही जाणीव शक्ती, करील काय कल्पना युक्तीची रजिरहा जीज, करील काय कल्पना युक्तीची जिरहा जीज, करील काय कल्पना युक्तीची रजिरहा. खानाच्या भेटीसाठी शानदार शामियाना उभा केला आणि अशा त्या शामियान्यामध्ये खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्या.
संगतीला सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. बरं का, जीवा महाल नावाचा मावळा होता. आजही जग म्हणत होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती महाला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा, <laughs> आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गहरी नजर हाजिर.
रोखून नजारा करे जिरा जिरा जिर जिर जिरा जिरा जिर जिर जिरा जिरा जिर जिर.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी कट्यारीचा वार त्यानं केला,
खान मान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला,
चिलखत होत अंगाला.
चिलखत होत अंगाला.
खानाचा वार फुका गेला, खान एरबडला. तितक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा फेकलेला, वाघनख्याचा मारा केला, टरा फाडलं पोटाला, मेला मेला खानाचा कोठरा बाहेर आला र,
कोथळा बाहेर आला जी, बाहेर आला जी, बाहेर आला जी.
प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सांडले, पावन केलं कृष्णेचा, लाविली ही गुलामीची हो वाट, मराठशाहीचा मांडला थाट, मराठशाहीचा मांडला थाट, मराठशाहीचा मांडला थाट.
हिचा मांडला थाट जिरा जिर जिर थाट जिरा जिर, हिचा मांडला थाट जिरा जिर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, सद्गुरु भगवान बाबा की जय, भारत माता की जय. आणि एक गोष्ट ऐका, जर हे आपल्याला थोर शूर पुरुषांचं योगदान जर कळालं नाही, संतांचं श्रम आपल्याला कळालं नाही, तर हे जरी नाही कळत मग
दुसरा येईल,
हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
ओ एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
पिंगळा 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 माधवाजी बोल बोलत देखा पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा माद्वारी.
हर हर एकदा गौरव महाराजांसाठी आणि पिंगळा गायलेल्या महाराजांसाठी टाळी वाजवूयात आपण. फार गोड. असो, खूप उशीर होतोय. झालेली सेवा माऊलींच्या चरणी अर्पण करते. आपल्या संस्थेसाठी जे भाविक मदत करतील त्यांचं नाव माईकमध्ये पुकारू. झालेली सेवा माऊलींच्या चरणी अर्पण करते. आमच्या सोपान बाबाचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करते. गावकऱ्यांचे धन्यवाद व्यक्त करते. बस, भाऊबाबांची कृपा, छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद, या मातीचा प्रसाद तुम्हाला सगळ्यांना मिळावा, तुमचं जीवन धन्य होऊन जावं, एवढीच मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करते. विठोबा झालं ना? ज्ञानेश्वरा
माऊली, ज्ञानराज माऊली.